अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मिळालेल्या बसस्थानक इमारतीला वापरण्यापूर्वीच गळतीला सुरुवात. धडगाव बसस्थानकात घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या अभावी महिलांची कुचंबणा, लघुशंका करावी लागते उघड्यावर, प्रशासनाचे दुर्लक्ष. धडगाव तालुक्याला अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर नवीन बसस्थानक मिळाले, ज्याचे एक वर्षापासून बांधकाम सुरू आहे आणि आजही काम प्रगतीपथावर आहे. मात्र तयार झालेल्या बसस्थानक इमारतीच्या आत गळायला सुरुवात झाली असून बसस्थानक परिसरात चिखल तयार झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तयार झालेल्या बसस्थानकांचे नुकतेच माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. उद्घाटनानंतर सहा महिन्याच्या आत पाणी गळायला सुरुवात झाल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरलेले असून बसस्थानक परिसरात प्रवाशांना बसणेही मुश्किल होत आहे. त्यामुळे बसची वाट पाहत कसे बसावे असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. तर बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरच गटारीचे पाणी रस्त्यावर वाहत येऊन मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी दुचाकीस्वार घसरून पडल्याची घटना घडली आहे. तर गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे तेथील गटारी दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात येत आहे. बसस्थानक परिसरात महिलांसाठी हिरकणी कक्ष तयार करण्यात आला असून फक्त पत्र्याचा सांगाडा उभा करण्यात आला आहे. त्यात कोणत्याही प्रकारच्या सुविधा देण्यात आल्या नाही. त्यामुळे महिलांनी आणि स्तनदा मातांनी या हिरकणी कक्षात बसावे कसे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बसस्थानक परिसरात सार्वजनिक स्वच्छतागृह अजूनपर्यंत तयार करण्यात आले नसून खोल्यांना कुलूप लावण्यात आले आहे. त्यामुळे लघुशंकेसाठी जायचे कुठे हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पुरुष नवीन तयार झालेल्या बसस्थानक इमारतीच्या मागे जात आहेत. तर तालुक्यातील आदिवासी महिलांची मोठ्या प्रमाणावर कुचंबणा सुरू असून शौचालय तयार नसल्याने शाळकरी मुली आणि महिलांना देखील नाईलाजाने उघड्यावर इमारतीच्या मागेच जावे लागत असल्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे महिलांच्या सबलीकरणाबाबत मोठ्या प्रमाणात बोलले जात असून दुसरीकडे महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहाची सुविधा देण्यात असमर्थ ठरत असल्याचे दुर्दैव आहे.
बसस्थानक इमारतीच्या मागील गल्लीतील गटारीचे पाणी वाहत येऊन इमारतीलगत पाण्याचे डबके साचले असून त्या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. डास आणि माशांनी प्रवासी त्रस्त आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी लक्ष देऊन बसस्थानक परिसरातील प्रश्न सोडवावे अशी मागणी करण्यात येत आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.